वाढदिवसाच्या निमित्ताने अ, नगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील सर्व सामाजिक पदाधिकारी, राजकीय पदाधिकारी, सर्व मित्र परिवार, निळवंडे पाटपाणी कृती समिती, शिवसेना पक्ष, परिवर्तन परिवार, कर्मवीर प्रतिष्ठान अशा सर्वच अ, समाज संस्थेतील लोकांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्या शुभेच्छांबद्दल मी आपलं आयुष्यभर ऋणी राहील. आज खरं तर आपण अ, कधीच वाढदिवस साजरा करत नाही, पण आज मित्रांच्या आग्रहाखातर सर्वजण जमले आणि एक छोटंसं गेट टुगेदर या ठिकाणी झालं. ते या ठिकाणी त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज अ, हा सामाजिक आणि राजकीय प्रवास करताना कुठलाही यश हे एकट्या माणसाचं नसतं, त्याच्याबरोबर त्यांचा मित्रपरिवार आणि संपूर्ण कुटुंब हे असतं. मला माझ्या राजकीय आणि सामाजिक ह्या जीवनामध्ये अनेक अ, मित्र असे लाभले की ज्यांच्यामुळे हा प्रवास माझा अतिशय सुखकर झाला. त्या सर्व मित्रांचे, सर्व मित्र परिवारांचं मी आजच्या दिवशी खरं तर मनापासून ऋण व्यक्त करतो आणि भविष्यातही त्यांची साथ या समाजकार्यासाठी, राजकीय प्रवासासाठी अशीच असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.